नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होऊन मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता एकतीस ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजार भाव शंभर टक्के होणार सहा हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजार भाव शंभर टक्के होणार सहा हजार पार. या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल का एकतीस ऑक्टोबर पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार सहा हजार पार. लक्षात घ्या मित्रांनो, यंदाच्या वर्षी दिवाळी नोव्हेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात आणि याच्यामुळे हवालदिल झालेला कास्तकार बांधव अपेक्षेच्या नजरेनं प्रश्न विचारतोय की एकतीस ऑक्टोबर पर्यंत काय देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के होणार सहा हजार पार. आजच्या या व्हिडिओमध्ये जे काही सत्य, जे काही स्पष्ट आहे, जे काही यथार्थ आहे तुमच्या समोर मांडणार आणि तुम्हाला खुश करण्यासाठी कोणतीही चुकीची माहिती देणार नाही. जे खरंय ते खरंय आणि तुमच्या समोर सादर करणार. बघा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय घडलंय तर अमेरिकेनं व्याजदर कमी केली. अमेरिकेमध्ये व्याजदर कमी झाले म्हणून सीबॉटवर सोयाबीनचा बाजारभाव वाढायला लागले. अशी अपेक्षा आहे की या ठिकाणी सीबॉटवरती सोयाबीनचा बाजारभाव साडे दहा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत जाईल आणि अनुकूल परिस्थितीत अकरा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत पोहोचू शकतो. मग याच्यामुळे देशात ऑक्टोबर महिन्यात भाव वाढणार का? तर होय, याच्यामुळे ऑक्टोबर महिन्यात देशात कमीत कमी शंभर ते दोनशे ची तेजी अमेरिकेमुळे आपल्याला येताना दिसणार आहे.
यानंतर दुसरा मुद्दा लक्षात घ्या की पंधरा ऑक्टोबर नंतर देशामध्ये आपल्याला सोयाबीनची महाखरेदी सरकारमार्फत सुरू होताना दिसेल आणि सरकारनं सोयाबीनची महाखरेदी सुरू केली की याचा परिणाम आपल्याला भावावरती दिसणार आणि पंधरा ऑक्टोबर नंतर सोयाबीनचा बाजारभाव तेजीत येणार. याचबरोबर परतीचा पाऊस काय करतो याच्यामुळं आपल्याला या ठिकाणी नुकसान जे आहे ते मध्य प्रदेश, राजस्थान व आपल्या पावन मायभूमीमध्ये किती होते या सर्व घटनांची व घटकांची गोळाबेरीज होणार आणि त्याच्यानंतर मित्रांनो बाजारभाव सहा हजार पोहोचणार का नाही हे समजणार. पण लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला खरं ते सांगतो, जी त्या ठिकाणी परिस्थिती, जो अहवाल आपल्यापर्यंत आलाय त्याच्यानुसार बाजारभाव पाच हजार दोनशे पन्नास पर्यंत पोहोचू शकतो. जास्तीत जास्त खूपच अनुकूल परिस्थिती आली तर तुम्हाला सांगतो एकतीस ऑक्टोबर पर्यंत बाजारभाव साडेपाच हजार पर्यंत पोहोचेल. पण या ठिकाणी कसल्याही प्रकारची आपण जर विचार केला तर शक्यता नाही की ज्याच्यामुळं बाजारभाव एकतीस ऑक्टोबर पर्यंत सहा हजार पोहोचेल. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला सांगायला मला दुःख व्हायले, पण जे खरंय ते खरंय मित्रांनो, आपल्याला भोळी आशा अपेक्षा नको. तर एकतीस ऑक्टोबर पर्यंत बाजारभाव काय सहा हजार जाण्याची शक्यता इथे दिसत नाही. मग भविष्यात होऊ शकतो का? बघा, सध्या सांगणं हे कठीण आहे आणि चुकीचं आहे. ऑक्टोबर महिन्यात काय होणार तर भाव पाच हजार दोनशे पन्नास पर्यंत हायेस्ट जाऊ शकतात. फारच अनुकूल घटना घडल्या तर पाच हजार पाचशे. भविष्यात सहा हजार जाऊ शकतो का याबद्दल आपल्याला भविष्यात कोणत्या घडामोडी देशात आणि आंतरराष्ट्रीय बाजारात घडतात बघणं गरजेचे. म्हणजे भविष्याचं सध्या सोडा, पण ऑक्टोबर महिन्याचा विचार केला तर भाव सहा हजार होणार नाही आणि बाजारभाव पातळी ही जास्तीत जास्त सुरुवातीला पाच हजार दोनशे पन्नास पार आणि त्यानंतर सगळं काय घडलंच समजा ऑल is वेल तर साडेपाच पर्यंत पोहोचू शकते. याच्या पुढे अपेक्षा अजिबात धरू नका. तर मित्रांनो, हा तुमच्या प्रश्नाचा एक जवाब होता की एकतीस ऑक्टोबर पर्यंत बाजारभाव सहा हजार होणार अथवा नाही. मला सांगायला दुःख व्हायले सध्या तरी की बुवा एकतीस ऑक्टोबर पर्यंत भाव सहा हजार होणार नाही, हा भविष्यात होऊ शकतो हे मात्र खरं. आता भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार, सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ हा आपणास इथं मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.